आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी जालन्यापासून सुरू झाली आणि गेल्या अनेक वर्षानंतर महाराष्ट्रात लढा दिल्यानंतर ही मागणी मंजूर झाली आहे आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाले आहे. जालन्यापासून सुरू झालेली ही मागणी आज देशभर पोहोचली आहे आणि प्रत्येक राज्य हे देखील अशा प्रकारच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी करीत आहेत, असं प्रतिपादन नुकत्याच स्थापन झालेल्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी केलं आहे. जालन्यामध्ये ब्राह्मण सभेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार आणि दीपावली स्नेहमिलन नुकतेच पार पडले. या कार्यक्रमात ते अध्यक्ष म्हणून बोलत होते. या कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट चंद्रशेखर देशपांडे तर विशेष निमंत्रित म्हणून सचिन देठे पाटील यांची उपस्थिती होती. पाहुयात महाराष्ट्रात परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाल्यानंतर कॅप्टन आशिष दामले यांनी काय सांगितलं.
निश्चितपणे त्या ठिकाणी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली आहे आणि अनेक अशा गोष्टी आहेत ज्याचं इन्क्लुजन त्या जी आर मध्ये करून घेण्याची पुढच्या काळात गरज आहे. कारण आता जो जी आर आहे तो फार साधा आणि सिंपल असा आहे की त्याच्यात मुख्य कार्यालय हे पुण्याला असेल, जे जे अधिकाऱ्यांचं कोण अधिकारी असतील, कुठकुठले डिपार्टमेंट त्याच्यात असतील तेवढे आहे. परंतु ज्या खऱ्या अर्थाने आपल्या अपेक्षा आहेत, ज्या गरजा आहेत, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून शिक्षण असेल, व्यवसाय असेल आणि नोकरी असेल, या तीन गोष्टींवर जर सर्वप्रथम आपण भर देऊन काम केलं तर मला वाटतं पुढच्या पिढीसाठी आपण एक चांगला प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी सेट करू. आणि हे सगळं करत असताना अनेक गोष्टी आहेत ज्याचं समाविष्ट त्या जी आर मध्ये करायला लागेल, त्याला मंजुरी द्यायला लागेल. परंतु या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो की सध्या जरी महामंडळाचं भाग भांडवल हे पन्नास कोटी जरी असलं तरी माझ्या आडनावात दाम ले आहे, त्याच्यामुळे सरकारकडून दाम घेऊन आपल्या समाज बांधवांपर्यंत दाम देण्याचं काम हे निश्चितपणे पुढच्या काळात आपण सर्वजण करू. या ठिकाणी सांगत असताना आपण सांगितलं अनेक ठिकाणी म्हणजे सामाजिक कार्य मोठं उभं करण्याचं काम हे गेले सतरा अठरा वर्ष मी करतोय. मग अनेक त्या ठिकाणी गोष्टी असतील. आपण सांगितलं किचन सारखी कन्सेप्ट म्हणजे दोन हजार सतरा अठरा मध्ये ज्यावेळेस आता शिवभोजन सगळीकडे महाराष्ट्रात सुरू झालंय, पण दोन हजार सतरा मध्ये ज्यावेळेस कोणतीही व्यवस्था नव्हती त्यावेळेस महाराष्ट्रातली पहिली दहा रुपयातली पोळी भाजी ही मी बदलापूरमध्ये सुरू केली. तेच मॉडेल गव्हर्नमेंटने घेतलं आणि दोन हजार वीस ला इम्प्लिमेंट केलं.
दीड लाख पुस्तकांची लायब्ररी त्या ठिकाणी उभी केली. आज महाराष्ट्रातच नाही तर देशभरातून लोक ती लायब्ररी बघण्यासाठी येतात. अनेक युपीएससी चे विद्यार्थी असतील, एमपीएससी चे विद्यार्थी असतील, ते तिथून ट्रेनिंग घेतात. आज महाराष्ट्रात फिरत असताना छोट्या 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 गावांमध्ये जेव्हा जातो, मागचाच एक अनुभव, पाचोऱ्यासारख्या ठिकाणी मी जेव्हा गेलो होतो तेव्हा तिथला तलाठी येऊन मला भेटला आणि तो म्हणला, साहेब मी तुमच्या लायब्ररीतला विद्यार्थी आहे. आणि हे समाधान ज्यावेळेस असतं, हे पुढच्या काळात व्यापक करून आपल्याला आपल्या तरुणांना कशा पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या पदांपर्यंत पोहोचवता येईल यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. निश्चितपणे आपल्याला एवढंच सांगतो, प्रश्न अनेक आहेत, सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की काही ना काहीतरी या माध्यमातून चांगलं घडलं पाहिजे. परंतु जर एका वाक्यामध्ये सांगायचं की परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून काय करायचंय, तर परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे इतर महामंडळांसाठी एक उदाहरण झालं पाहिजे, अशा पद्धतीचं काम हे पुढच्या काळात आपण करून दाखवायचं आहे. आणि ते निश्चितपणे आज सगळ्या जणांना आपल्याला अपेक्षा असेल की आपण ह्याच्यासाठी संघर्ष केलेला आहे, पण आपल्या सगळ्यांना सांगतो की आपल्याला अपेक्षित असं काम हे निश्चितपणे पुढच्या काळात आपण करू. फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर आपण जर पाहिलं तर सात राज्यांमध्ये आता ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी महामंडळाची स्थापना झाली. परंतु आता ही घोषणा झाल्यानंतर संपूर्ण देशभरातून ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ प्रत्येक राज्यात सुरू करा अशा पद्धतीची एक भूमिका ही तयार झाली. आणि ती तयार झाली असेल तर ती आपण केलेल्या संघर्षामुळे जे फळ मिळालं महाराष्ट्राला ते संपूर्ण भारतातल्या ब्राह्मणांना त्या ठिकाणी मिळावं यासाठी सगळेजण आता प्रयत्न करतात. अडचणी बऱ्याच आहेत. त्या ठिकाणी नियुक्ती झाल्यानंतर मी सर्वप्रथम समाज बांधवांमध्ये जाऊन त्यांच्या इच्छा काय, आकांक्षा काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मग चिपळूणच्या परशुराम मंदिरापासून सुरुवात करून कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, ही माझी दुसरी वेळ गेल्या पंधरा दिवसात मी या ठिकाणी आलेलो आहे. अनेक मागण्या आहेत. आपण जर पाहिलं तर अनेक ठिकाणी चर्चा करत असताना हे लक्षात आलं की आपल्या समाज बांधवांमध्ये नैराश्याचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याला आपल्यासाठी कोणतरी करेल, काहीतरी करेल किंवा सरकारकडून आपल्याला काहीतरी मिळेल ही अपेक्षाच आपण सगळ्यांनी सोडून दिली होती. आपल्याला जर काही मिळवायचं आहे तर संघर्ष करूनच मिळवावं लागेल. आपल्याला जर काही मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावे लागतील, अशा पद्धतीची आपली मानसिकता ही झालेली होती. पण ह्याच्या पुढच्या काळात आपण आपल्यासाठी, आपल्या बांधवांसाठी जे काही शक्य होईल ते मिळवण्याचा प्रयत्न ह्याच्या पुढच्या काळात केला पाहिजे. वसतिगृहाचा प्रश्न असेल, ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी पुण्याला, मुंबईला, नाशिकला त्या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. वसतिगृहाचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. मुख्य शहरांमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी वसतिगृहही झाली पाहिजे. तेवढंच नाही तर पुण्यासारख्या ठिकाणी मागच्या काळात, अलीकडच्या काळात आपण जर पाहिलं तर जे ग्रामीण भागातून विद्यार्थी येतात, विद्यार्थिनी येतात शिकण्यासाठी, त्यातले चाळीस ते पन्नास टक्के विद्यार्थी हे पुन्हा आपल्या गावाकडे येतात, कारण की त्यांना दोन टाइमचं जेवण मिळत. अशा परिस्थितीतून झुंज देऊन त्या ठिकाणी समाज बांधव जर शिकत असतील, पुढे जात असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी करण्याची गरज आहे. मला असं वाटतं की महामंडळाच्या स्थापनेनंतर फूड स्कॉलरशिप किंवा त्या दृष्टीने सुद्धा दोन वेळचा सकस आहार हा त्या सर्व विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे आणि ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. पुरोहितांचा प्रश्न फार मोठा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांनी एखाद्या लोनसाठी जर फाईल टाकली तर कुठलीही बँक ती सहजासहजीपणे ती बाजूलाच ठेवते, त्याच्यावर काही कारवाई करत नाही. मला या माध्यमातून निश्चितपणे सांगायचंय की आपण सगळ्यांनी प्रयत्न करून त्या ठिकाणी महामंडळाच्या माध्यमातून हमी घेऊन अशा पुरोहितांना लोनची फॅसिलिटी अवेलेबल करून देण्यासाठीची भूमिका घेतली पाहिजे आणि त्यासोबत लवकरात लवकर अशांना मानधन कशा पद्धतीने आपल्याला मिळवून देता येईल यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी प्रयत्न केले. पीएचडी करणारे विद्यार्थी असतील, उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणारे विद्यार्थी असतील, यांचे सुद्धा प्रश्न आहेत. आज परदेशात जर जायचं असेल तर टोफेल सारखी परीक्षा असेल, I T S सारखी परीक्षा, या परीक्षांचं आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं ट्रेनिंग नसतं, त्याच्यासाठी ट्रेनिंग सेंटर हवे. युपीएससी आणि एमपीएससी ची परीक्षा आपल्यातले अनेक त्या ठिकाणी विद्यार्थी देतात, त्यांच्यासाठी ट्रेनिंग सेंटर हवे. मला वाटतं प्रत्येक विभाग वाईज असे ट्रेनिंग सेंटर्स त्या ठिकाणी जर डेव्हलप झाले तर पुढच्या पिढीच्या दृष्टीने आपण काहीतरी एक ठोस पाऊल उचलू शकू. मला आज विशेष आनंद या ठिकाणी एवढा यासाठी होतोय की आपण ब्राह्मण समाजाच्या एका वास्तूमध्ये त्या ठिकाणी बसून हा कार्यक्रम करतोय आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित आहात.